नमस्कार, मी प्रियंका खामकर आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर माझा प्रश्न काय आहे माहिती आहे ना तुम्हाला? तर काय आहे माझा प्रश्न? मग काय आहे माझा प्रश्न? म्हणजे आहात ना आणि असायलाच पाहिजेत, कारण आयुष्य एकदाच मिळतं. तर काल भैरवनाथ मंदिराच्या इथे चांदकमध्ये शूटिंग झालं. इकडे बघा, लाखात एक आमचा दादा ह्या सिरियलचं शूटिंग चालू आहे. अं, गुळूम आणि कोजळेवाडीमध्ये शूटिंग चालू आहे आणि त्याचे काही सीन आहेत ते चांदकमध्ये घेतले गेले. त्याचे अं, भैरवनाथाच्या मंदिराच्या इथे काही शॉट होते. त्याच्यामध्ये अं, जी हिरोईन आहे सायली शिर्के नाव आहे तिचं, अं, म्हणजे ती विलन आहे, विलन दाखवली आणि तिच्या मैत्रिणीचा रोल आम्हाला करायला अं, त्यांनी चान्स दिला. तर आम्ही त्याच्यासाठी काल शूटिंगसाठी आलो होतो. तर काल आमचं अर्ध शूटिंग राहिलं होतं, ते काल कंप्लीट झालं. आणि अं, काल आपलं घरही दिसतंय त्या कॉर्नरवरून, त्यांनी आपल्या घराचाही व्ह्यू घेतलेला आहे. त्यामुळे आपलं घरही आपल्या अ, झी मराठी टी व्हीवरती तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. प्रियांका खामकरही पाहायला मिळणार आहे. चांदकमधली आपलं घर आणि प्रियंका खामकरची झलक तुम्ही सगळे पहा, अ, नक्की पहा. लाखात एक आमचा दादा, लागिरं झालं मधला जो आजा आहे त्याची ही नवीन सिरियल आहे. आणि कोचरेवाडीमध्ये जेव्हा आम्ही गेलो अ, तर तिथे अ, एक वाडा आहे, तिथे मुलगी झाली हो ह्याचं पण शूटिंग तिथे चालू होतं. आणि आता लाखात एक आमचा दादा ह्या ह्या सिरियलचंही शूटिंग तिथे चालू आहे. लाखात एक आमच्या दादाच्या सिरियलचं शूटिंगमध्ये आम्ही काम करत असताना अ, आम्हाला सकाळचा नाश्ताही होता. अ, कधी पोहे तर कधी अ, पुरी भाजी. अ, तर कालच्या जेवणामध्ये अ, रव्याची खीर, डाळ भात, अ, परत बरेच असे आयटम्स वगैरे होते. तर अ, डेलीमध्ये डेली शूटिंग करणाऱ्यांसाठी सुद्धा हे अ, नाश्ता जेवण सगळं त्यांचं असतं. आणि अ, अ, जेव्हा आम्ही कोचरेवाडीला गेलो होतो तेव्हा तो वाडा आहे, त्या वाड्याचं शूटिंगही मी अ, लवकरच करेन, कारण अ, सिरियलचं शूटिंग चालू असताना आपण व्हिडिओ बनवू शकत नाही, कारण त्यांचा कंटेंट लीक होतो म्हणून. पण अ, लवकरच जेव्हा अ, व्या- लाखात एकचा एपिसोड रे टेलिकास्ट होईल तेव्हा नक्कीच मी त्या वाड्याची टूर करणार आहे आणि सगळ्यांना दाखवणार आहे तिथलं अ, कोचरेवाडीमधलं, म्हणजे नवीनच त्याचं नाव आहे कोचरेवाडीचं मयुरेश्वर. त्या गावाचं गावामध्ये एक वाडा आहे, तो अगदी जुना वाडा आहे आणि एकदम एपि सिरियलमध्ये एपिसोडमध्ये सगळ्या सिरियलमध्ये तो वाडा यूज करतात. तर आपण त्याची टूर करणार आहोत नक्कीच. तर लाखात एक आमच्या दादामध्ये लव ट्रायंगल दाखवलेलं आहे. म्हणजे दिशा परदेसी अ, जी हिरोईन आहे ती मेन हिरोईन असणार आहे आणि तिचं नाव आहे तुळजा. तर तो अ, अ, आपला हिरो जो आहे म्हणजे सूर्या नाव असतं त्याचं, तो तिच्या ऑलरेडी प्रेमात आहे. तर त्याचं त्याचं इथे सगळं थोडंसं ते वॉयलिन वगैरे हे सगळे सीन झाले इथे. तर त्याच्या आत्याची मुलगी असते ती तुळसा. आणि जी विलन आहे हिरोईन तिचं ती सायली शिर्के म्हणून आहे. तर अ, ती त्याच्यावरती प्रेम करत असते. असं लव ट्रायंगल दाखवला असल्यामुळे ती विलन दाखवली त्याच्यामध्ये आणि तिच्या आम्ही मैत्रिणी आहोत. अ, मग ते सगळे सीन आमचे झाले. आणि अ, काल अ, तर अ, हे सिरियल बघण्यासाठी चांदकर पण चांगले सगळे जण आले होते. सगळे नितेश चव्हाणसोबत फोटो काढत होते आणि सगळ्यांचे एक्साइटमेंट दिसत होते आणि सगळ्यांचं भरभरून अ, प्रेम मिळत होतं. आणि त्या सगळ्यांकडून मलाही भरपूर शुभेच्छा मिळाल्या की चांदकमधून आमची मुलगीसुद्धा अ, म्हणजे चांदकची मुलगी सिरियलमध्ये दिसते, ह्याचा सगळ्यांना अभिमान वाटत होता. त्यामुळे सगळ्यांनी माझं खूप कौतुक केलं. सगळ्यांचे मला अभिनंदनचे मेसेज, फोन वगैरे चालू आहे. तर माझी छोटीशी झलक आहे आणि आपलं चांदक गाव आहे, आता झी मराठीवरती दिसणार, त्यामुळे खरंच मलाही खूप छान वाटतंय. आणि तुमच्या सगळ्यांच्याही शुभेच्छाबद्दल मला खरंच तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद म्हणण्यासाठी मी हा व्हिडिओ केला आहे खास. तर खरंच thank you आणि नक्की पहा लाखात एक आमचा दादा आणि खूप आम्हाला छान प्रतिसाद द्या. धन्यवाद.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामे, मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा सामे.